नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, anganwadi सेविकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये काही दिवसाखाली संप करण्यात आला होता आणि या संपाचं कारण होते ते म्हणजे anganwadi सेविकांना पेन्शन वाढ करावी, तसेच ग्रॅज्युएटी लागू करावी आणि त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात यावी. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचा कुठलाही निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही आणि असा निर्णय न घेऊन सुद्धा anganwadi सेविकांनी संप मागे घेतला. anganwadi सेविकांच्या कुठल्याच मागण्या मान्य न होता संप का मागे घेतला याचं कारण मलाही देखील समजलेलं नाही. परंतु हा संप मागे घेण्यामागे कोणाचा हात आहे किंवा संप मागे का घेण्यात आला? कारण तर मित्रांनो, anganwadi सेविकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये संप मागे घ्यायचा नव्हता. त्यांना हवी होती पेन्शन वाढ, ग्रॅज्युएटी आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा. परंतु मित्रांनो, त्यांच्या कुठल्याच मागण्या मान्य न होता देखील संप मागे घेण्यात आला. आणि आता मित्रांनो, अशातच एक नवीन बातमी आली, ती म्हणजे आशा सेविकांनी सुद्धा याच मागण्यांसाठी संप पुकारला होता आणि त्यांच्या मागण्याला देखील यश आलं नाही आणि शासनाने त्यांचा संप सुद्धा मोडीत काढला. परंतु मित्रांनो, 13 मार्चच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आशा सेविकांसाठी एक निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयामध्ये आशा सेविकांना वाढीव 5000 रुपये मानधन देण्याचं शासनाने जाहीर केलं आणि हे मानधन सप्टेंबर 2023 पासून जी आशा सेविकांना पगार मिळत होती त्या पगारीमध्ये 5000 रुपयाची वाढीव मानधन देण्याचं जाहीर करण्यात आलं. तर मित्रांनो, आशा सेविकांना हे मानधन जाहीर करण्यात आलं, तसंच anganwadi सेविकांना देखील अशा प्रकारचं मानधन जाहीर करण्यात यायला हवं होतं. anganwadi सेविकांच्या देखील पेमेंट वाढायला हवं होतं, परंतु असा कुठल्याही प्रकारचा शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, आशा सेविका जशा आरोग्य सेवेसाठी कार्यरत असतात त्याचप्रमाणे anganwadi सेविका देखील बालकांच्या विकासासाठी कार्य करत असतात. त्यांचा देखील अधिकार आहे, त्यांना सुद्धा पेमेंट वाढ मिळायला हवी होती. परंतु मित्रांनो, anganwadi सेविकांना कुठल्याच प्रकारची पेमेंट वाढ मिळालेली नाही. कुठेतरी anganwadi सेविकांवर हा अन्याय झालेला दिसून येतो. आशा सेविकांप्रमाणे anganwadi सेविकांना देखील पगारवाढ व्हायला हवी होती, परंतु पगारवाढ झालेली नाही. तर मित्रांनो, anganwadi सेविकांच्या मागण्या मान्य न होता संप घेण्याला कारण कोण आहे? तसेच anganwadi सेविकांचा संप मोडीत का काढला जात आहे? तसेच anganwadi सेविका राज्यातील नाहीत का? असे बरेचसे प्रश्न तुम्हाला देखील पडले असतील. याच्या मागे काय कारण असू शकतो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण anganwadi सेविकांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी व्हिडिओ बनवत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi सेविकांना शेअर करा, त्यांना देखील कळू द्या त्यांची पगार का वाढत नाही. तर मित्रांनो, anganwadi सेविकांचा संप मोडीत काढण्याचं काम वारंवार केलं जात आहे. अगोदर देखील 2-3 वेळेस anganwadi सेविकांचा मागण्या पूर्ण न होता संप मागे घेण्यात आला. anganwadi सेविकांची इच्छा नसताना देखील त्यांना कामावर रुजू व्हायला लागलं. तर मित्रांनो, आशा सेविकांना जशी पेमेंट वाढ झालेली आहे तशीच पेमेंट वाढ anganwadi सेविकांना देखील व्हायला हवी होती, परंतु ती झालेली नाही.
आणि आता याच पगारवाढीसाठी, पेमेंट वाढीसाठी तसेच anganwadi सेविकांच्या विविध मागण्यांसाठी anganwadi सेविकांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरायला हवं का आणि संप करायला हवा का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.